कुठली?
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
साधारण आज 14 ऑक्टोबर 2025 किती वाजल्यापासून शिबिर चालू आहे, काय सांगाल आपण?
इथे सकाळी 9 वाजल्यापासून शिबिर चालू आहे. डोळे तपासणी 5 वाजेपर्यंत संध्याकाळी राहणार आहे.
ओके.
बरं, काय होतं?
3 दिवसात बरोबर कोणाला तरी घेऊन यायचं, कळलं का?
दिसत नाही. माझ्याकडे
कारण अजून कधी दिसतो तुम्हाला?
समोर बघा माझ्या.
हा, मग सोबत न्यायला कोणीतरी पाहिजे.
चष्मा आहे का?
ते जाताना आता तिथे
चष्मा वापरता का?
या संस्थेचं जे कार्य पुढे चालू ठेवलेलं आहे, आपला त्यांचा यथोचित सत्कार करणं आपलं भाग्य आहे. मित्रांनो, कार्यक्रमाचं थोडासा आटोपशीर घेतोय कारण तुम्हाला खूप वेळ झालेला आहे. चेअरमन सरांनी पण सांगितलं की एकच कोणतरी आपण बोलूया, कारण तुमचा वेळ मौल्यवान आहे आणि डोळे तपासणी आजचं महत्व आहे. त्यामुळं आम्ही रोटरी क्लबच्या माध्यमातून इथले चेअरमन जे आहेत शैलेशभाई शाह यांना आपण सन्मान करतो. गेलो प्रशांत अध्यक्ष दुसरं आणि आमच्या रोटरीच्या डिस्ट्रिक्ट 313 मेडिकल कमिटीच्या निहाल कुलकर्णी मॅडम, मेघा दीक्षा दोघे पटली. या संस्थेचे उपसभापती चंद्रकांतजी कोल्हे, या संस्थेचे खजिनदार विनायकजी अभ्यंकर, आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान डॉक्टर शाळीग्राम भंडारे, या संस्थेचे आणि आमचे मित्र सुखेंदू कुलकर्णी, सरदेसाई त्यांचा देखील आपण सत्कार करू. अध्यक्षांच्या गुजरात, MP आणि कर्नाटकात होतात, पण सगळ्यात जास्त कॅटरॅक्टचे पेशंट जे आहेत ते महाराष्ट्रात आहेत आणि 27% जे वयस्कर लोक आहेत त्यांच्या कॅटरॅक्टचं निदानच होत नाही. हे का होत नाही? तर खरं तर डॉक्टरांची उपलब्धता सगळीकडे आहे. आता देखील चेअरमॅन सरांनी सांगितलं आपल्याला की तुम्ही कॅम्प घ्या, म्हणजे त्याचा अर्थ लोकांपर्यंत आपण पोहोचत नाही. त्यामुळं आपण सर्वांनी इथं जे आलेले आहेत त्यांना सुद्धा विनंती की आपल्या आजूबाजूच्यांना सांगा की ह्या कॅम्पचा तुम्ही लाभ घ्यावा.
आणि या संस्थेला 100 वर्ष झाली, 100 वर्षाचा इतिहास आहे आणि कुठेतरी आम्हाला एक सगळ्यांना कृतज्ञ व्हायचं आणि साक्षीदार होताना त्यांना एक कुठेतरी सन्मान चिन्ह द्यायचंय. मी आमच्या रोटरी क्लब तर्फे हे सन्मान चिन्ह का देतोय 100 वर्ष? आमचे डॉक्टर
सन्मान चिन्ह घ्या.
डॉक्टर साहेब, एक मिनिट.
डॉक्टर साहेब.
कुठल्याही संस्थाला 100 वर्ष होतात ह्याचं सर्वात म्हणजे ही एक लेजेंडरी अचिव्हमेंट आहे. कारण मी स्वतः एक डॉक्टर आहे, माझं स्वतःचं एक क्लिनिक आहे. कुठला पण हॉस्पिटल काढा, कुठला पण क्लिनिक, तर 100 वर्ष चालत होते, सर्वात मोठी चालत होते पेशंट लोकांची. या हॉस्पिटलला पेशंटांनी 100 वर्ष सपोर्ट केलेला आहे, त्यामुळे ही संस्था तिथं उभी आहे. आणि भाऊसाहेब सरदेसाई यांनी 42व्या वर्षी हा रोप लावलेला आणि हा रोप आज 100 वर्षापर्यंत पोहोचलेला आहे. तळेगावचं नाव जे आहे ते अख्ख्या देशात प्रसिद्ध झालं 50 आणि 60च्या दशकात, ते या हॉस्पिटलमुळे झालं. तळेगाव हा शहर जो होता हा टीबी साठी एक म्हणू शकतो एक खूप मोठं सॅनिटोरियम होता. म्हणजे एक अशी जागा होती जिकडं वातावरण पण चांगलं होतं आणि लोकांचं उपचार होऊन ते बरं पण लवकर होत होते. त्यासाठी ह्या संस्थाला खूप मान सन्मान होता. यांनी सांगितलं की महात्मा गांधीजी आलेले 46 मध्ये, पण एवढंच नाही, ह्याच्यानंतर पण बरीच मोठी व्यक्ती येऊन गेली आहे. आपले महाराष्ट्राचे महर्षी कर्वे असो, श्री विश्वेश्वरय्या असो, जे ज्यांच्या नावाने आपण इंजिनियर्स डे सेलिब्रेट करतो दरवर्षी, त्यांनी भारतातला पहिला डॅम उभा केलेला स्वतःच्या ह्यानी, त्याला पण आज 120 वर्षाच्या वर झालेले आहे. अशी थोर व्यक्ती तर येऊन गेलेली आहे. आणि आज आम्ही जे हे सन्मान चिन्ह देतोय, हा सन्मान चिन्ह फक्त तळेगाव हॉस्पिटलला नाहीये. इकडे जे 100 वर्ष ज्या डॉक्टरांनी काम केलेले, ज्यात आपल्या आहेत, ज्यात आपल्या नाहीयेत, हा त्यांचा सन्मान चिन्ह आहे. जे paramedical staff, nursing staff, कर्मचारी वर्ग जे या संस्थेला दरवर्षी काम करतात, हा त्यांचा सन्मान चिन्ह आहे. आणि आम्हाला हा सन्मान चिन्ह का द्यायचा आहे, कारण हा एक मोमेंटम आहे की जेव्हा पण आपण या संस्थेकडे बघू तर ह्यांनी जे 100 वर्ष पूर्ण केले ह्याच्यात 2 जणांचा खूप मोठा सहभाग आहे. एक तर हॉस्पिटल ज्यांनी डेडिकेशननी या संस्थेच्या सर्व रुग्णांना सेवा दिलेली आहे आणि लोक ज्यांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे या संस्थेला, त्यासाठी आम्ही हा सन्मान चिन्ह देतोय. मी रोटरीच्या सर्व डायसला आणि लोकांना बोलवतो की त्यांनी हा सन्मान चिन्ह द्यावा.
एकच मिनिटात घेतो, एक मिनिट. हा, घेतो. कल्पिता मॅडम आहेत राऊत, हे खूप या ठिकाणी पूर्ण तुमची तपासणी करणार आहे. त्या अगोदर मी आमच्या धनश्री काळे मॅडमला विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. या मॅडम. Thank you. आणि रोटरीच्या अध्यक्ष व सर्व सदस्यांना विनंती करतो की प्राथमिक स्वरूपात चेअरमन आणि डायस त्यांचा जो आहे संपूर्ण, त्यांना आपण हे सन्मान चिन्ह देऊ.
मागे थांबा, डॉक्टरांनी मागे थांबा.
एक मिनिट, एक मिनिट. मोनालिसा मॅडम आणि सरिता.
वाईट.
समोर मागे.